सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नीला सलाम. मित्रांनो, काल एक न्यूजला घटना ऐकली. अहिल्यानगर या ठिकाणी पाथर्डीमध्ये एक मडी ग्रामपंचायत आहे आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने असा एक ठराव मांडला आहे की त्या ठिकाणी एक कानिफनाथांची यात्रा भरते मार्चमध्ये आणि तिथे मुसलमानांना दुकान लावण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. मित्रांनो, ग्रामपंचायतीने असा ठराव पारित केलाय. अरे काय दुर्दैव या महाराष्ट्राचं बघा. वरी सत केंद्रात बीजेपी, महाराष्ट्रात बीजेपी आणली, बोकांडीवर बसवली. घ्या आता, आज मुसलमानांना दुकान लावू देत नाहीत, उद्या बौद्धांना दुकान लावू देणार नाहीत. महारा मांगाला, ढोराला, चांबाराला, काय करायला, वंजाऱ्याला, हटकराला, धनगराला, वड्रांना हे असेच वागतील. बहुजनांना सावध व्हा. हे कुठले विचारसरणीतले लोक आहेत? काय चाललंय? अरे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब भाई भाई हा नारा बाबासाहेबांनी दिला होता. जो कोणी मुसलमान असो, कुठल्याही जाती धर्मातील व्यक्ती असो, जो भारताच्या संविधानाला मानत असेल तो आमचा भाऊच आहे. हे जे कोणी ग्रामस्थ असतील त्यांचा जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने या गोष्टीकडे जरा गंभीर लक्ष द्यायला पाहिजे आणि आमच्या मुस्लिम बांधवांशी असं वागणूक वागणं बरं नाही. मुस्लिम बांधवांना दुकाने लावू दिली पाहिजेत. एवढंच बोलतो आणि थांबतो. ऑल इंडिया पॅन्थर सेना जिंदाबाद. मिला सलाम, जय भीम.